किती दुकान फिरणार? कंटाळलो मी. किती दुकान फिरणार तू? इकडे न तिकडे न इकडे न तिकडे न. 20 दुकान फिरले, तुला माहित आहे का? माझ्या डोका हँग झाला.
अरे दादा, रक्षाबंधन आहे आता.
काय झालं?
रक्षाबंधन म्हणजे काय इकडे तिकडे फरवायचे का?
अरे काय झालं काय पण?
अरे मॅडम, ही माझी बहीण आहे.
हा हा.
20 दुकान फिरली, एक पण ड्रेस नाही आवडला याला.
बापरे, मग आता?
आता काहीतरी दाखवायला.
अच्छा ठीक आहे, शांत व्हा दादा तुम्ही. मी छान असं ड्रेस दाखवते तुमच्या बहिणीला, नक्की आवडेल, कारण तुम्ही आलात आता शुभम क्रिएशन मध्ये. चला मी तुम्हाला आमचं ड्रेसचं कलेक्शन दाखवते, चला. ये ताई ये. तर मी तुम्हाला असा छान ड्रेस दाखवेल ना की एका क्षणात तुला तो आवडेल. बघ आता कलेक्शन शुभम क्रिएशनचं. हे बघ, हा सुंदर असा वाईन कलर आहे. वाईन कलर तर सध्या खूप ट्रेंडिंग आहे, सगळ्यांना आवडतो म्हणजे आवडतोच. तर गळ्याला छान असं जरदोसी वर्क आहे, याच्यावर सिक्वेन्स डिझाईन आहे. ह्याला स्लीव्ज पण आल्यात, स्लीव्ज हव्या तर तू जॉईन करू शकते. ही पॅन्ट आहे, याचा दुपट्टा पहा काय सुंदर आहे, मस्त आहे अगदी. ऑर्गेन्झाचा दुपट्टा आहे या ड्रेसला. बघ तुला आवडतोय का सांग.
ड्रेस तर भारी आहे, पण त्याच्यापेक्षा दुपट्टा पण खूप भारी आहे.
आवडले ना तुला?
हो दादा, मला खूप आवडला.
ठीक आहे. मॅडम, याच्यात कलर आहे का?
आहे ना, याच्यामध्ये कलर पण आहे, पण आम्ही ऍक्च्युली तो मॅनिक्विनला वेअर केलाय, डिस्प्ले केलेला आहे. तर मी तुम्हाला तिथे दाखवते, मग तुम्ही चॉईस करा. चला येत आहे. हे बघ, ह्याच्यामध्ये ना हा मोरपंखी कलर सुद्धा आहे आणि मी हा आता दाखवलेला वाईन कलर. पहा तुला कुठला आवडतोय ह्याच्यामधला.
घातल्यावर तर अजून भारी दिसतोय, पण मला ना हा वाईन खूप आवडला. दादा, हा ड्रेस मला खूप आवडला.
आवडला ना तुला? घेऊन टाक.
पण दादा, मला अजून एक ड्रेस आवडलाय.
कुठला?
तो हा मॅडमनी घातलेला.
अच्छा हो आहे ना, हा पण आहे, सेम ड्रेस आहे अवेलेबल.
मॅडम, हा आहे का तुमच्याकडे ड्रेस अजून?
पाहिजे तुम्हाला?
ठीक आहे, एक पॅटर्न ही पण देऊन टाका आणि हा पण देऊन टाका. आता झालं तुझी शॉपिंग हा रक्षाबंधनची?
हो दादा, झाली.
ठीक आहे चालेल. तर मग तुम्हाला आवडलं ना कलेक्शन आपलं शुभम क्रिएशनचं?
नाही, छान कलेक्शन आहे.
हो.
एक दोनच पॅटर्न दाखवले, बाकी भारी पॅटर्न आहे.
आवडले? ठीक आहे. शिवानी, हा वाला ड्रेस आणि आणखीन एक आम्ही वेअर केलेला कॉर्ड सेट, हे दोन्ही पॅक करून पाठव बरं पुढं. त्यांना दोन्ही घ्यायचे ड्रेसेस. ओके. आणि शिवानी त्यांचे दोन्ही ड्रेसेस हे बघा, हे दोन्ही आहे, बरोबर आहेत ना?
ठीक आहे ना ड्रेस?
हो, हेच आहेत.
हेच चॉईस केले ना तू?
हा.
ठीक आहे.
ठीक आहे चालेल, मी पॅक करते.
किती झाले मॅडम?
टोटल बिल झाले तुमचं 2000 रुपीज.
Okay madam.
हे घ्या madam.
Thank you.
Thank you हा मॅडम, तुम्ही वाचवलं मला. हे दिवसभर इकडे तिकडे फिरवतीये मला. दादा, ड्रेस घ्या, ड्रेस घ्या, चांगले ड्रेस घ्या.
बापरे.
20 दुकान फिरलो मी. काय सांगू, आता घरी जाऊन झोपणार आहे मी.
ठीक आहे, चालेल.
लय पाय दुखते माझे.
आवडले ना ताई तुला ड्रेसेस?
हो, खूप आवडले.
ओके, चालेल. नक्की या नेक्स्ट टाइम शुभम क्रिएशनला व्हिजिट करा.
Thank you दादा, मला हे ड्रेस घेऊन दिल्याबद्दल.
ठीक आहे, चांगलं आहे मॅडम. तुमची सेल्समॅनशिप पण चांगली आहे आणि दुकानमध्ये व्हेरायटी पण चांगली आहे. मला लय आवडले. परत मी दुसऱ्या दुकानात नाही जाणार आहे, डायरेक्ट इथेच येणार आहे. ठीक आहे madam, thank you madam.
ठीक आहे, Welcome, या परत. बघितलं, या दादाने दोन दोन ड्रेस घेतले आपल्या बहिणीला रक्षाबंधनसाठी. तर तुम्ही कधी येताय तुमच्या बहिणीला रक्षाबंधनचं gift घ्यायला? लवकर लवकर या आपल्या शुभम क्रिएशन फॅमिली शोरूमला किंवा ऑनलाईन लगेच बुकिंग करा. धन्यवाद.